नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई अहमदाबाद महामार्गावर चारोटी येथे कच्च्या डिझेलच्या टँकर पलटी, ट्रॅफिक पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात टाळला. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील क्रमांक 48 वर मुंबईहून गुजरात दिशेने जात असताना चारोटी पेट्रोल पंपासमोर टँकर चालकाचे नियंत्रण सुटल्याने कच्च्या डिझेल टँकर पलटीजवळच ट्रॅफिक पोलिसांच्या ऑफिस असल्यामुळे वेळेवर ट्रॅफिक पोचल्याने ट्रॅफिक नियंत्रण केल्याने पुढील होणारे अपघात टाळण्याचे नियोजन करण्यात आले. टँकर पलटी झाल्याने टँकरमधून जोरात कच्चे डिझेलचा रिसाव होत असल्याने ग्रामस्थांनी डिझेल घेण्याचा स्वाद घेतला, परंतु हा अपघात झाल्याने कुठलीही जीवितहानी झाली नाही व पावसामुळे आग लागली नाही हे महत्त्वाचा मुद्दा असून मुंबई अहमदाबाद महामार्गावरील अपघातांचा सिलसिला सुरूच असून या होणाऱ्या अपघाताला जबाबदार कोण? वाहन चालक, रस्त्यावर पडलेले खड्डे, शासन प्रशासन, कंत्राटदार की आणखीन कोणी, असा सवाल वाहन चालक मालक करीत आहे. रिपोर्टर indianews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.